नमस्कार मित्रांनो, फील्ड एरिया मेजर ॲपच्या साह्याने आपण प्रस्तावित परंडा औद्योगिक क्षेत्र मौजे अरणगाव येथे एक अंदाजित ढोबळमानाने रेखांकन करत आहोत, तरी स्थानिकांनी पडताळून घ्यावे. बाणगंगा सहकारी साखर कारखाना रायबा हॉटेल समोर हा अरणगावमध्ये जाणारा रस्ता, तेथून हा पुढे शिवरस्ता, शिवरस्त्यानंतर हा चौकोनी गट पूर्व बाजू, त्यानंतरच्या एका गटाची पूर्व बाजू शिवेकडची, त्यानंतर तळ्याच्या अगोदरची संबंधित गटाची पूर्व बाजू, तळ्यालगतचा पट्टा दक्षिणेचा, तेवढ्याच अंतरावरती आता कमी जास्त बघून घ्या बरं का तुम्ही. हा एक फक्त ढोबळ मानाचा आशय आहे. हा झाला दक्षिण, परत ही झाली पश्चिम. हे फक्त एक सांकेतिक आपण ढोबळ अंदाजासाठी पाठपुरावा करत आहोत. प्रत्यक्ष क्षेत्रामध्ये आणि आपल्या अंदाजामध्ये तफावत असू शकते, तरी देखील तारतम्य भावाने तफावत असू द्या, तफावतीचा काही विषय नाही आहे, पण साम्य म्हणू शकतो आपण. किती टक्के हे जवळा, हे उत्तर बाजू झाली जवळ्याची, शिव दाखवते तिथं जवळानी असेल टाकळी असेल, आरणगाव असेल, लाकीबुकी असेल, आरणगाव असेल, सावधरवाडी असेल, सगळ्यांना व्हिडिओ दाखवा आणि विशेष करून आपल्या तरुण पिढीला दाखवा. जीव तोडून जर मेहनत केली, महत्त्वाचं हे नाही की बाबा बसल्या जागेवर देखील मी तुम्हाला कसल्याही प्रकारे मदत करू शकत नाही. फक्त एकच आहे की मी प्रचार, प्रसार आणि प्रबोधन, म्हणजे जसं आपली मराठीत म्हण आहे की घोड्याला फक्त तुम्ही पाण्यापर्यंत नेऊ शकता, पाणी प्यायचं का नाही हे त्यांनी स्वतः ठरवायचं असतं. त्या आशयाने प्रस्तावित परंडा औद्योगिक क्षेत्र मौजे आरणगाव, सुरत चेन्नई. चेन्नईचा समुद्रकिनारा अंदाजे 821 किलोमीटर, 400 किलोमीटर ब्राउनफील्ड, 400 किलोमीटर ग्रीनफील्ड कर्नूलपर्यंत, आणि इकडं सुरत समजा इथं दिल्ली मुंबई हायवेपर्यंत एक 400 किलोमीटर अंदाजे चाललं हे ढोबळमानाने. इथं कुठंतरी वाढवण बंदर असेल 300, इथं JNPT 280, परत बाकीचे अजून बंदर आहेतच. एकंदरीतच निर्यात जर करायची म्हटलं शेती आणि शेतीपूरक किंवा आता ह्या औद्योगिक क्षेत्राच्या अनुषंगाने, तर चेन्नई किंवा सुरत किंवा वाढवण JNPT बंदरापासूनचं ह्या औद्योगिक क्षेत्राचं अंतर अत्यंत महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे हा एक काहीशे एकरामध्ये आकार घेणारा प्रस्तावित पृथ्वी गोल आहे, त्याच्यामुळे फिरून फिरून तिथंच येताल भोपळा चौकात जागेवरच. तर आहे प्रस्तावित परंडा मौजे आरणगाव, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव औद्योगिक क्षेत्र. परत एकदा जगभर आयात आणि निर्यातीसाठी सक्षम. तुम्ही म्हणताल इंडस्ट्रियल एरिया आहे, मग तिथं फक्त औद्योगिकच का? तर तो मुख्य झाला समजा, पण त्या आशयाने परिसरात देखील शेतीपूरक उद्योग व्यवसाय उभारी घेऊ शकतात. मानसिकतेवरती अवलंबून आहे कसं करायचं, काय करायचं. मिल्क चिलिंग, कोल्ड स्टोरेज, वेअरहाऊसिंग हे देखील नावारूपाला येणारच परिसरामध्ये. म्हणताल का उगाच जग दाखवता विनाकारण? हे एवढ्यासाठी दाखवतोय, दक्षिण आशियामधून हा मध्य पूर्वेतून युरोपाकडे जाणारा स्पाइस रूट म्हणजे मसाल्यांचा दळणवळणाचा प्रदेश. आणि इकडून हा होता.